शिरोळातील दोन गटापुरते फिरणारे राजकारण यामुळे शिरोळ शहराचा विकास रखडलाय. त्यामुळे शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी तसेच जनतेला तिसरा पर्याय म्हणून आम्ही ताराराणी आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि आपल्या आघाडीतील सर्वच उमेदवार निवडून देतील असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी शिरोळ इथं पत्रकारांशी बोलताना सांगितलाय. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी शिरोळ तालुक्यात महायुती प्रणित ताराराणी आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहोत. शिरोळ शहराचा सर्वांगीण विकास हा एकमेव हेतू आमचा आहे. यामध्ये शहराला स्वच्छ पाणी, सौर ऊर्जा, ड्रेनेज सिस्टीम, मुलांना क्रीडांगण, ज्येष्ठांना विरंगुळा पार्क असे विकासाचे ब्ल्यूप्रिंट घेऊन आम्ही जनतेच्या समोर जात आहोत. त्यामुळे ताराराणी आघाडीचे अधिकृत उमेदवार सारिका अरविंद माने यांच्यासह सर्वच पॅनलला सहकार्य करा. सत्तेत आल्यास दिलेलं आश्वासन पूर्ण करू असंही सांगण्यात आलंय. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना ते पुढे म्हणाले, वरिष्ठ नेत्यांकडून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाण्याचे आदेश होते. मात्र काही मतभेदामुळे महायुतीची एकी झाली नाही. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी त्यांचे स्वतंत्र आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहेत. मात्र आमची ही मैत्रीपूर्ण लढत असणार आहे. आम्ही एकत्र सत्तेत असून कोणावरही टीका टिप्पणी करणार नाही असं म्हणाले. यावेळी आमदार अशोकराव माने म्हणाले, राजेंद्र पाटील यड्रावकर यांची राजर्षी शाहू आघाडी व भाजप प्रणित ताराराणी आघाडीमार्फत जयसिंगपूर, शिरोळ व कुरुंदवाड निवडणुकीला सामोरे जाण्याबाबत चर्चा झाली होती. याबाबत त्यांनी शाहू आघाडीच्या माध्यमातूनच निवडणूक लढवण्याचा आग्रह धरल्यानं आम्ही युती केली नसल्याचं सांगत वेगवेगळे चूल मांडल्याचं सांगितलंय. छत्रपती ताराराणी तख्तचे दर्शन यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी घेतले. पत्रकार परिषदेला गुरुदत्त शुगर्सचे माधवराव घाटगे, राजवर्धन नाईक निंबाळकर, माजी नगराध्यक्ष नीता माने, अरविंद माने, नगराध्यक्षपदाचे उमेदवार सारिका माने, उमेदवार प्रमोद लडगे, अरविंद माने, तालुका अध्यक्ष महेश देवताळे यांच्यासह ताराराणी आघाडीचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार व कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.